वार्ता डिजिटल न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बघूया अर्धापूर परिसरातून परभणी निर्मल महामार्ग लगत अर्धापूर तालुक्यातील मेंढला बुद्रुक या गावाकडे जाणारा रस्ता महामार्ग पासून एक किलोमीटर अंतरावर गाव आहे. या गावाला जाणारा रस्ता एका बाजूने पूर्ण अर्धी साईट अंदाजे पाच ते सात फीट खोल झालेली आहे. त्या रस्त्याकडे माजी आमदार व राज्यसभेचे खासदार यांच्या मतदारसंघातील हा रस्ता आहे. खासदार झाल्यापासून अशा रस्त्याकडे त्यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाले असे दिसून येत आहे. महामार्ग पासून त्या गावाकडे जाणे व त्या गावाहून महामार्गला येण्यासाठी रस्ता अरुंद असल्यामुळे अर्धा किलोमीटर पर्यंत एक साईड पूर्ण अर्धी रिकामी झालेली आहे. त्याकडे कोण लक्ष देईल आणि त्या अर्ध्या साईडची दुरुस्ती करून देण्यात येईल का, असे त्या परिसरातील शेतकरी, व्यापारी, वाहन चालक यांनी अर्धापूर वार्ता डिजिटल न्यूजशी बोलताना म्हणाले आहे. आमच्या बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. नांदेड, महाराष्ट्र.